नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मल्टिपल इन्फो या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आता पीक विम्याचे पैसे वाटप सुरू आहेत. खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठीचे खरीप विम्याचे जे काही पैसे होते मित्रांनो, ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून वाटपाला इथे सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, याच्याबद्दलचे आपण ऑलरेडी दोन तीन व्हिडिओ केलेत आणि त्याच्यावरती काही कमेंट आले आहेत मित्रांनो, तर त्या कमेंटला उत्तर देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर एक मागे एक आपण व्हिडिओ बनवला होता याच्या आधी. तर बऱ्याच जणांना अशी स्टेटस जेव्हा आपण चेक करतो पीक विम्याचं, तेव्हा A M U B zero आणि ई लेजर बेस झिरो असं ते स्टेटस दाखवत होतं. तर त्याच्यावरती ते स्टेटस का दाखवतं त्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण याआधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती केला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर वरती आय बटनवरती त्याची लिंक आहे, तर तो व्हिडिओ तिथे तुम्ही बघू शकता. तर आत्ताचा व्हिडिओ आहे मित्रांनो आपला. तर एका जणांनी कमेंट केली, तर त्यांचं नाव आहे मित्रांनो राज कोळी. तर त्यांची अशी कमेंट होती की त्यांचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा विमा आहे. तर त्यांनी जेव्हा ते पीक विम्याचं स्टेटस चेक केलं तेव्हा त्या स्टेटसमध्ये localize असं स्टेटस तिथे येत आहे. तर हे localize status म्हणजे काय, ते काय येतं, त्याची कारणं नेमकी कोणती आणि localize status जर का येत असेल तर आपल्याला आपला पीक विमा मिळणार किंवा नाही या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, कारण की येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला आता सुरुवात करूयात. मित्रांनो, आता localize म्हणजे नेमकं काय ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर जेव्हा तुम्ही आपल्या पीक विम्याचं स्टेटस चेक करत असणार आणि जर का तिथे तुम्हाला स्टेटसमध्ये localize असं दाखवत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचं जे काही गाव आहे किंवा तालुका जिल्हा आहे त्याच्यामध्ये जे काही पीक विम्याचं जे काही तुमचे Claim होते ते तुमचे चेक झालेले आहेत, परंतु मित्रांनो जे काही फायनल लिस्ट असते फायनल लिस्ट तुमची तयार झालेली नाहीये. तर याच्यामध्ये तुमच्या गाव पातळीवरचं जे नुकसान आहे त्याचं सर्व काही जे काही मोजणी आहे ते नुकसानाची जी काही पाहणी आहे ती झालेली आहे, परंतु जे काही इन्शुरन्स कंपनी असते मित्रांनो त्यांच्याकडून जर का फायनल लिस्ट तयार झाली नसेल आणि इन्शुरन्स कंपनीपासून जर तुम्हाला अजून सुद्धा मंजुरी मिळेल नसेल तर तुम्हाला जेव्हा पीक विम्याचं स्टेटस तुम्ही चेक करणार तेव्हा तुम्हाला तिथे localize असं स्टेटस तिथे दिसून येतो. तर याच्यामध्ये मित्रांनो पुढचा प्रश्न असा येतो की localize जर तुम्हाला दाखवलं तर पैसे का आले नाहीत? तर मित्रांनो पैसे का आले नाहीत कारण की अजून तुमचं जिल्हा व राज्य समितीची मंजुरी बाकी आहे आणि इन्शुरन्स कंपनीकडून फायनल जी काही लिस्ट असते मित्रांनो ती लिस्ट तयार व्हायची बाकी आहे आणि इन्शुरन्स कंपनीकडून मंजुरी यायची अजून बाकी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला तिथे localize असं स्टेटस तिथे दिसून येतं. आता याच्यामध्ये मित्रांनो पुढचा प्रश्न असा येतो की आता जेव्हा localize असं स्टेटस तुम्हाला दिसून येईल तर आता शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आता काय करायचं, आमचा पीक विम्याचे पैसे इथे आमच्या खात्यात जमा होणार किंवा नाही.
तर मित्रांनो, सगळ्यात सोपी गोष्ट आहे, असं जेव्हा तुम्हाला localize status दिसत असेल तर तुम्हाला आता शेतकऱ्यांना काही एक्स्ट्रा कामं करण्याची गरज नाहीये, कोणतंही टेन्शन तुम्हाला इथे घ्यायची गरज नाहीये. तर याच्यामध्ये पोर्टलवर जर का स्टेटस localize दिसत असेल तर तुमचा क्लेमचं जे काही प्रोसेस आहे मित्रांनो ते इन प्रोसेसमध्ये आहे. जेव्हा पूर्ण प्रोसेस होऊन जाईल तेव्हा तुमचं स्टेटस इथे बदलून तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे इथे पडून जातील. आता मित्रांनो, जेव्हा मंजुरी येऊन लागेल, इन्शुरन्स कंपनीकडून जेव्हा फायनल लिस्ट तयार होईल आणि फायनल मंजुरी जेव्हा मिळेल तेव्हा तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे आपोआप येऊन जातील. त्याच्यामुळे मित्रांनो, जेव्हा तुम्हाला localize असं स्टेटस दिसत असेल तर तुम्हाला कोणतंही टेन्शन घ्यायचं इथे कारण नाहीये. आता मित्रांनो, आपण जो काही आता व्हिडिओ सांगितला याच्यामध्ये आता हा जो काही आपण पूर्ण माहिती सांगितली त्याच्यामध्ये काय आपल्याला आपल्याला समजतं, तर localize म्हणजे काय, localize असं स्टेटस आलं म्हणजे तुमचा क्लेम जो काही आहे तो रिजेक्ट झालेला नाहीये, तर क्लेमची जी काही प्रोसेस आहे ती चालू आहे, इन प्रोसेस आहे. तर ही जेव्हा प्रोसेस पूर्ण होऊन जाईल मित्रांनो तेव्हा तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे मिळून जातील किंवा जे काही स्टेटस आहे ते तिथे बदलून जाईल, तुमचं पुढचं जे काही स्टेटस आहे ते तिथे तुम्हाला दिसून जाईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.